शिक्षण हे समाजाच्या विकासाचे महत्त्वाचे साधन आहे आणि त्याद्वारे स्त्री-पुरुष समानता प्रस्थापित करणे आवश्यक आहे. शिक्षण लोकांच्या विचारसरणीवर परिवर्तन घडवून आणते, जिथे लिंग भेदभावसारख्या परंपरांवर प्रश्न विचारला जातो. मुलींना आणि मुलांना समान संधी देऊन त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार प्रगती करण्याचा मार्ग मोकळा केला जातो. स्त्रियांसाठी शिक्षण ही केवळ त्यांची व्यक्तिमत्व विकासाची गोष्ट नाही, तर त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी साधने आहेत. शिक्षणाने स्त्रिया केवळ घरगुती जबाबदाऱ्यांपुरत्या मर्यादित राहत नाहीत, तर विविध क्षेत्रांमध्ये पुढे जाऊन आपले स्थान निर्माण करतात. उदाहरणार्थ, उच्च शिक्षणामुळे स्त्रिया डॉक्टर, इंजिनियर, संशोधक, राजकारणी आणि उद्योजक बनू शकतात, ज्यामुळे समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांचे योगदान वाढते. पुरुषांच्या शिक्षणाचा स्त्री-पुरुष समानतेमध्ये मोठा वाटा आहे. शिक्षणामुळे पुरुषांमध्ये स्त्रियांबाबत आदराची भावना वाढते आणि दोघांना समानतेने वागण्याची जाणीव होते. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये समानता विषयक शिक्षण, सर्जनशील विचारसरणी जोपासणे आणि मुलींना प्रोत्साहन देणारी धोरणे या गोष्टी लिंगभेद कमी करण्यास मदत करतात. शासन स्तरावर विविध योजनांद्वारे शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध करून दिले जात आहे. बेटी बचाव बेटी पढाव किंवा सुकन्या समृद्धी योजना यांसारख्या योजनांनी मुलींच्या शिक्षणाला चालना दिली आहे. याशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून स्त्री-पुरुष समानतेचा संदेश देणारे अभ्यासक्रम तयार केले जात आहे. शेवटी शिक्षण हे स्त्री-पुरुष समानतेकडे नेणारे प्रभावी साधन आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने यासाठी योगदान दिले तरच खऱ्या अर्थाने एक समतोल आणि प्रगत समाजाची निर्मिती होऊ शकते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.